हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात मंडळी, मस्त ना? तर आता घड्याळात वाजलेत सव्वा अकरा. अर्धा स्वयंपाक माझा बनवून झालेला आहे. मी तुम्हाला दाखवतेच काय काय बनवलंय ते. इथं बघा आपली ही गाय आहे, ते घर आतमध्ये इथं बघू शकता मागचा हा असा परिसर आहे. तर चला आता आपण आहे ना किचनमध्ये जाऊ. तर घरामध्ये सकाळीच लवकर लादी वगैरे पुसून काढली मी. तर इथं बघू शकता, हे बघा मागच्या साईडला असं ऊसाचं शेत आहे. एक खिडकी झाली, हा एक इथं दरवाजा, इथं बघू शकता असं मस्तपैकी इथं ऊस आहे. आज आहे हनुमान जयंती, तर तुमच्या सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊ. आता किचनमध्ये मी काय बनवले ते तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर दरवाजे बंद करते, कारण आता कोणीच नाही आहे घरात, आहे मी एकटीच, म्हणून मी दरवाजा बंद ठेवलेला आहे. तर चला आता बापरे, हे बघा असं पीठ मळून ठेवलंय मी. इथं हे पुरण आहे, इथं बघा आमटी बनवली आहे, इथं भजीसाठी इथं, आणि इथं कुकर आहे. इथं आजची देवपूजा दाखवते व्यवस्थित, अशी आज देवपूजा वगैरे मला छानपैकी करता आली. तर मंडळी इथं चला आता आपण आहे ना बाकीची तयारी करून घ्यावी. स्वयंपाक बनवून घेते आधी, तर म्हणजे तुमच्याशी मला बोलता येईल. पोळ्या बनवून घेते, मग आपण मंदिरात जाऊ, मग तिथे गेल्यानंतर भेटू. हॅलो नमस्कार. हे बघा आता माझा स्वयंपाक झाला, आता आपण जाऊया मंदिरात. तर त्याच्या अगोदर मी इथं आले बघा झाडांच्या जवळ. तर इथं हे आपलं आहे लिंबूचं झाड आणि इथं आहे पेरूचं झाड. आता ऊन खूप आहे, उन्हामध्ये तुम्हाला दिसणार नाही. मागं आहे माझ्या ऊस आणि माझ्या इथं समोर सुद्धा आहे ऊस, तुम्हाला दाखवतेच. हे बघा सुंदर असे बघा, किती छान छान आहे पेरू, भरपूर पेरू आलेत. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे बघा छान असे पेरू आले तिथं. इथं लिंबू मला दिसत नाही आहेत, पण पाहूया असतील एखाद दुसरं तर कुठे असेलच, कारण इथं कसं पूर्ण ग्रीन ग्रीन आहे ना, हिरवं हिरवं, त्याच्यामध्ये लिंबू दिसून येत नाही आहे. इथं आहे हा ऊस नेहमीप्रमाणे जो मी तुम्हाला सांगते. आणि इथं ह्या साईडला पण आहे ऊस, हा आपला ऊस आहे, हा हा ऊस आपला आहे, हा लोकांचा आहे. आणि इथं मागे आपलं घर. तर चला आता ऊन खूप झालेलं आहे, आता जाऊया आपण मंदिराकडे. मंदिराकडे जायचं आहे. आता नैवेद्य घेऊन जायचं. बारा वाजलेत, स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. पुरणपोळी बनवली, आमटी बनवली, भात बनवला आहे, पापड आहेत, भजी आहे आणि आमच्याकडे गुळवणी बनवतात ते सुद्धा बनवलं आहे मी. आणि इथं बघा प्रांजल तिथं धडपडते, दिसते का तुम्हाला माहीत नाही मला, मी तिकडे आहे. तर हे आपली झाडं.
तर आता मी तयारी वगैरे केली आणि म्हटलं चला आता मंदिरात जाऊन येऊया. तर आता आम्ही चाललो तिघंजणं मंदिरात, तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
खाली आहे.
मजाच वेगळी असेल.
ते बघा.
हां.
पूर्ण लटकतोय तो खाली.
तर मंडळी फायनली आम्ही इथं मंदिराजवळ पोचलो होतो. तर इथं बघू शकता भरपूर कडक असं ऊन झालेलं आहे आणि एवढे लोक नव्हते मंदिरामध्ये. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं, जास्त लेडीज बघायला भेटतच नाही तिथे गावाकडे, इथे सगळे जेंट्सच असतात. आणि यात्रेचा दिवस होता, घरी पाहुणे वगैरे असतात म्हणून कदाचित बायका येत नसाव्या. तर इथं ऊन खूप होतं. आता साडेबारा वाजून गेले होते आणि आम्ही आलो होतो इथं मंदिरात. पाहू शकता तिथं मस्त अशी फुलांची फळांची अशी झाडं आहेत. तर इथं जास्वंदीचं फूल होतं झाडाला. मग प्रांजल म्हणाली मम्मी मी हे तोडते, मग तिने हे तोडलं फूल देवबाप्पाला वाहण्यासाठी. हाताला येत नव्हतं तरीसुद्धा धडपड होती जीवाची, शेवटी ते तोडलंच बघा. आणि मग आम्ही पोचलो मंदिरामध्ये. तर इथं उंबराचं सुद्धा झाड आहे आणि इथं बघू शकता हे आपलं हे मंदिर आहे. तर छान असं मंदिर आहे. खरं तर उन्हामध्ये आल्यानंतर थोडा कंटाळा येतो, पण शेवटी देवदर देवदर्शनाला आलं की खरंच खूप छान वाटतं. मग नंतर छान वाटलं, थोडा वेळ आम्ही बसलोसुद्धा होतो इकडं. तर इथं पाहू शकता इथं हे सगळे देव आहेत. आणि गेल्या वर्षी मंदिरामध्ये त्यांनी लिहिलं होतं की प्रसाद ठेवू नका, तर यावेळेला असं काही लिहिलं नव्हतं, त्याच्यामुळे तिथं भरपूर प्रसाद सगळा जमा झालेला होता. शेवटी ते बाबा म्हणाले की हा एवढा प्रसाद जर कुत्र्याने पाहिला तर तो पूर्ण सगळा खेचून सगळा सांडवून टाकणार, सगळा पायाखाली येणार. तर त्यासाठी सगळे असं म्हणतात की मंदिरामध्ये प्रसाद ठेवू नका, तुम्ही घरी देवाचा प्रसाद म्हणून घेऊन जावा आणि घरी सगळे मिळून वाटून खा, असं म्हटलं जातं. तर तुम्हाला हे कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. तर इथं सर्व देवांचं दर्शन वगैरे घेतलं, मी नैवेद्य आणला होता. स्वयंपाक तुम्हाला मी सांगितलंच होतं काय काय बनवलेलं आहे ते सगळं. हे प्रांजलनी शूट घेतलेलं आहे, तिला म्हटलं थोडंसं तू घे शूट, तर तिने घेतलं. तोपर्यंत मी इथं नैवेद्य वगैरे दाखवून घेत दिला देवाला. आणि बाजूला पण दुसरं मंदिर आहे, तिथं पण जायचं होतं. इथे बघू शकता एवढा नैवेद्य जमा झाला होता. तर हे सगळे देवदेवता आहेत, महादेव आहे, शंकर आहे, देवी आहे. परत बघू शकता इथे हे झाड आहे, हे उमराचंच झाड आहे बहुतेक. तर याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय ते कमेंट करून नक्कीच सांगा. बघू शकता बघा हे सेम कलरचं आहे, काय आहे वेगळं नक्की सांगा. पिंपळाचं झाड आहे, सॉरी हे पिंपळाचं झाड आहे. तर पिंपळाच्या झाडामध्ये तुम्हाला काय दिसलं ते नक्की सांगा कमेंट करून. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. तर हा आजूबाजूचा परिसर आहे मंदिराजवळचा आणि आंब्याची झाडं आहेत. कसले आंबे लागलेले होते असे मोठे मोठे, खूप छान वाटत होतं बघून. प्रांजल धडपडत होती तोडायसाठी, तर म्हटलं नको आपल्याला ओरडतील लोक, असं काय करायचं नाही. मग तिने नाही तोडला आंबा. ॲक्च्युली ती तयारीतच होती कैऱ्या तोडायची, बोलते मला खायची आहे. शेवटी मी फायनल एक स्लो मोशनमध्ये घेतलेला आहे हा हा व्ह्यू. तर इथं बाहेर नंदी, कासव आणि हे सुंदर असं हे मंदिर आहे. असंच मंदिर अपोजिट साईडला सुद्धा आहे, आपण तिथं पण जाणार आहोत. तर छान अशी लाईटिंग वगैरे केली. तर आम्ही तिथं सुद्धा गेलो, तिथं बसलो होतो. त्याच्यानंतर मग आम्ही घरी चाललो, कारण ऊन खूप होतं थोडा वेळ, त्याच्यासाठी आम्ही निवांत बसलो आणि घरी जाऊन नंतर मग जेवण वगैरे केलं. त्याचा व्हिडिओ काय आपण पुढं कंटिन्यू करूच, पण इथं काय शेती आहे, शेतामधून जायचं होतं. मग मी गाडीवरून परत खाली उतरली, म्हटलं चला थोडंसं चालत जाऊ. मग थोडीशी चालत गेल्यानंतर परत मग कंटिन्यू केलं. आता इथं घरी आलो, थोडा वेळ परत बसलो आणि इथं हे स्वयंपाक आहे हा पूर्ण. तर असा होता आमचा हनुमान जयंतीचा व्हिडिओ. तर अजून एक पार्ट मी बनवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.